बारा जानेवारी हा स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस आणि हा जन्मदिवस आपण त्यांची जयंती म्हणून देशभर साजरा करतो आणि म्हणून क्रीडा आणि युवा खात्यातर्फे केंद्र सरकारचं ते मंत्रालय असेल किंवा राज्य सरकारचं असेल त्यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी युवा महोत्सव म्हणून हा कार्यक्रम बारा जानेवारी ते सोळा जानेवारी असं पाच दिवस त्या ठिकाणी चालणार आहे या कार्यक्रमामध्ये जवळपास साडेसात हजार विद्यार्थी आणि सगळे म्हणून जवळपास आठ हजार लोक या विद्या या विद्यार्थी आणि त्यांचा स्टाफ असे मिळून अधिकारी मिळून यात सहभागी होतील पाच दिवस या सर्व विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था ही नाशिक शहरामध्ये या ठिकाणी केली जाणार आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे शेल्टर असतील आणि त्या त्या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम होतील यामध्ये विशेष करून कल्चरल कार्यक्रम तर आहेच रोज संध्याकाळी कल्चरल कार्यक्रम असेल प्रत्येक राज्याचा वेगवेगळा शो त्या ठिकाणी असेल आणि त्याचबरोबर आमची खाद्यसंस्कृती आहे आम्ही जसं आपण खानदेशच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो की परवाचा आपल्याकडे महोत्सव झाला पण त्याप्रमाणे आमच्या राज्यातली खाद्यसंस्कृती ही त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करू एक त्याच्यासाठी त्या ठिकाणी देऊ त्याचबरोबर विविध राज्यातून जे विद्यार्थी आलेले आहेत मग त्यांचे सुद्धा या ठिकाणी स्टॉल असतील त्यांचे लोकसुद्धा ठिकाणी येतील आणि एक नाशिकांना मोठी मेजवानीच म्हणजे प्रत्येक राज्यातले विद्यार्थी या ठिकाणी येतील आणि पूर्ण संपूर्ण देश मिनी इंडिया हा या ठिकाणी असेल त्याचबरोबर कॉम्पिटेटिव्ह नॉन कॉम्पिटेटिव्ह अशा स्पर्धा या ठिकाणी होतील पॅनल डिस्कसिंग असेल वक्तृत्व स्पर्धा असतील एखादा थीम देऊन त्या विषयावर चर्चा असेल कविता असतील लेखन असेल या अशा स्पर्धा सुद्धा या ठिकाणी असतील आणि पाच दिवस एक सगळे जी युवा शक्ती आहे त्याच्या टॅलेंटला या ठिकाणी चालना देण्याचं चा काम या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी मान्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे बारा तारखेला या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत सी एम डी सी एम दोघंई ते सुद्धा या कार्यक्रमाला या ठिकाणी हजर राहतील भाऊ लोकसभा निवडणुकीच्या फुंकलं जाईल असं सांगितलं नाही मला वाटतं की मला वाटतं की या ठिकाणी लोकसभेचा रणशिंग फुंकण्याचा कार्यक्रम काही होणार नाही किंवा कुठे मला असं वाटतं त्या संदर्भामध्ये आता शेवटी पी एम आहेत ते काय बोलतील नाही बोलतील मला माहित नाही परंतु राजकीय कार्यक्रमाचा याचा काही फारसा संबंध नाही आहे हा युवा दिवस स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी दरवर्षी असतो मागच्या वर्षी कर्नाटकला होता सात आठ मध्ये पुण्याला झालेला होता एक चौदा पंधरा वर्षापूर्वी पुन्हा पुन्हा आपल्याला ती संधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि आपण तो मुद्दाहून नाशिकला मागवून घेतलेला आहे कारण पुण्या मुंबई नागपूरमध्ये नेहमी पंतप्रधान जात असतात त्यांचे कार्यक्रम होत असतात पण आम्ही यावेळेला आग्रह धरला की आम्हाला नाशिकला आम्ही सगळी चांगली व्यवस्था करू आणि आम्हाला हा कार्यक्रम द्या मला वाटतं एक खरं म्हणजे चांगली मोठी परवणीच नाशिककरांना या दृष्टीने आलेली आहे जाणून आलेली आहे आणि त्यात सर्वांनी सहभाग घ्यावा सांस्कृतिक कार्यक्रम आहेत खाद्य संस्कृती आहे प्रत्येक प्रत्येक राज्याची सर्वांनी या ठिकाणी सर्वांना आमंत्रण आमंत्रण जाहीर या ठिकाणी आहे सर्वांनी आपला सहभाग घ्या राज्यातल्या अजून कुठल्या कुठल्या प्रकल्पांचं उद्घाटन किंवा लोकार्पण मोदींच्या हस्ते होणार काय मला वाटतं की या ठिकाणी फक्त युवा हा विषय घेऊनच त्या ठिकाणी बोलतील संकल्प आता आपल्या माहिती यात्रा सुरू आहे पुढच्या आपण दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत तयारी करतो आहोत विकसित भारत ही संकल्पना ही टॅगलाईन सुद्धा या ठिकाणी असेल त्या संदर्भात सुद्धा चर्चा होतील आणि त्या संदर्भातच मान्य मोदीजी युवकांना आवाहन करतील लाभा प्रकल्पाचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होईल अशी एक शक्यता अजूनपर्यंत कुठलाही तसा कार्यक्रम आलेला नाही आहे आणि मला असं वाटतं की इथून कुठल्याही कार्यक्रमाची घोषणा होईल का नाही होईल तर ते शेवटी त्यांचं ऑफिस पीएम ऑफिस त्या ठिकाणी ठरवेल पण मला वाटतं इथला जो सुद्धा कार्यक्रम आहे तो फक्त युवा महोत्सवाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आहे स्वामी जी जयंती त्याला अनुसरून हा कार्यक्रम आहे